शेवगाव तालुक्यातील हिंगणगाव येथे नराधमाचा पोटच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार. शेवगाव पोलिसांनी आरोपी एकनाथ जयराम भोसले यास केली काही तासात अटक. याबाबत सविस्तर वृत्त. माणुसकीला काळीमा फासणारी आणि काळजाला पीळ पाडणारी घटना शेवगाव तालुक्यातील हिंगणगाव येथे घडली. एकनाथ भोसले या नराधम पित्याने दारूच्या नशेत आपल्या पोटच्या वय 15 वर्ष 10 महिने 23 दिवस वय असलेल्या अल्पवयीन मुलीवर हिंगणगाव येथे पीडित मुलगी, आई आणि नराधम वडील एकनाथ भोसले हा राहत आहेत. ते दारूच्या नशेत फिर्यादी अल्पवयीन मुलगी आणि आई यांना नेहमी मारहाण करून घाण शिवीगाळ करत होता. दिनांक 25/5/2025 रोजी पीडित मुलीची बहीण पायल भारत मुळे व पायलचे पती भारत प्रेम मुळे, दोघे राहणार राहुरी, हे घरी हिंगणगाव ने येथे आले होते. तेव्हा नराधम वडील एकनाथ जयराम भोसले याने दारूच्या नशेमध्ये माझी बहीण पायल व दाजी भारत यांच्याशी भांडण केले. त्यामुळे दाजी व बहीण हे राहुरी येथे त्यांच्या घरी त्याच दिवशी परत निघून गेले होते. त्यानंतर पीडित मुलीची आई आणि पीडित मुलगी या आरोपी वडिलांना घाबरून घरातून पळून जाऊन नातेवाईकांकडे राहिले. दिनांक 27/5/2025 रोजी पीडित मुलगी आणि तिचे काका किरण जयराम भोसले परत त्यांच्या घरी हिंगणगावने येथे आले होते. दिनांक 29/5/2025 रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास पीडित मुलीचे वडील एकनाथ भोसले हा दारू पिऊन नशेत पीडित मुलीचे काका किरण भोसले यांच्या घरी आले. त्यावेळी घरात पीडित अल्पवयीन मुलगी व तिची काकी कविता किरण भोसले असे दोघी घरात असताना पीडित अल्पवयीन मुलीच्या नराधम वडिलांनी त्यांच्याजवळ असणारा रामपुरी चाकू पीडितेच्या काकीला दाखवून म्हणाला की माझ्या मुलीला तू तुझ्या घरी का ठेवले आहे? त्यामुळे पीडित मुलीची काकी घाबरून तिचे घरातून दूर पळून गेली होती. त्यानंतर नराधम वडील एकनाथ भोसले याने स्वतःच्या पोटच्या अल्पवयीन मुलीचा हात धरून हिंगणगावातील बेळगे पाटील यांच्या घराजवळी उसाच्या शेतामध्ये घेऊन गेला असता चाकूचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन स्वतःच्या पोटच्या पोरीसोबत बळजबरीने चाकूचा धाक दाखवून शारीरिक संबंध करून बलात्कार केला.
त्यानंतर ऊसाच्या शेतातून नराधम बाप एकनाथ भोसले पुन्हा हाताला धरून ओढत घेऊन जाऊ लागला असताना पीडित मुलीने त्यांच्या हाताला चावा घेऊन तेथून पळ काढला. चुलती कविता किरण भोसले हिचे घरी जाऊन सर्व घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर काकी कविता भोसले हिने पीडितेच्या आई सुरेखा, आत्या व इतर नातेवाईकांना फोनद्वारे घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पीडित मुलीचे सर्व नातेवाईक घरी आल्यानंतर मी नराधम वडील एकनाथ जयराम भोसले यांच्या विरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली आहे. शेवगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि त्यांच्या सहकार्याने फिर्याद दाखल होताच काही तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या.